पेपर फुटी, भरती नाही, वेळेवर नियुक्ती नाही, आवाजवी परीक्षा शुल्क, रिक्त पदे, वसुली, वाढती बेरोजगारी, हतबल, कर्ज, लाचारी, हेच माझं जीवन. खरं तर मी वॉचमॅन नाही आहे, मी इंजिनियर आहे. जागते रहो असं बोलताना लोक जागे असतात, पण हे सरकार जे गाढ झोपी गेलंय ते कधी जागं होणार? शाळेत आणि कॉलेजमध्ये मी सतत टॉपवर राहायचो. माझ्या आईवडिलांनी फार त्याग करून मला शिकवलं, इंजिनियर केलं. मला मोठ्या कॉलेजमध्ये टाकायला शैक्षणिक कर्जसुद्धा घेतलं. इंजिनियरची डिग्री हातात आली, सर्वांना आनंद झाला, पण नंतर नशिबात आली ती निराशाच. राज्यात नोकऱ्याच कुठे उरल्यात? सरकार भरती काढत नाही, आलेले उद्योग दुसऱ्या राज्यात पळवतात, नवीन नवीन आशा दाखवतात, पण पदरी मात्र काहीच पडत नाही. 2 वर्ष आले वाट बघतोय मी. गावात लोक हसायला लागलेत, टोमणे मारायला लागलेत. पोरगा इंजिनियर होऊन सुद्धा बापाकडे पैसे मागतोय, बँकेचं कर्ज वाढत चाललंय, पण करणार तरी काय? शहरात मिळेल ती नोकरी केली. आणि हे माझंच नव्हे तर माझ्यासारख्या कित्येक तरुणांच्या समस्या सारखेच आहे. रोज पेपर वाचतो, पण भरतीची काहीच बातमी नाही, फक्त पानभर निराशाच. जिच्याशी लग्न करेल असं वाटलं होतं तिच्या पण पदरी माझ्याकडनं निराशाच. बेरोजगार मुलाला कोण आपली मुलगी देईल? हे कितपत चालेल हे माहिती नाही, कितपत मी सहन करू शकेल हेही माहिती नाही. सरकार मात्र गपगार. ज्याच्याकडे सर्व बदलण्याची, आशेची किरण आणण्याची ताकद आहे, पण यावर सरकार लक्ष देईल का? त्यामुळे आता नको बिनकामाच्या गप्पा, मुद्द्याचं बोलूयात.
सर्व युवांना आता संघर्षातून समृद्धीकडे नेण्याची वेळ आली आहे. चला, उठा आणि युवा संघर्ष यात्रेत सहभागी व्हा.